हाय फ्रेंड, माझं नाव मोहिनी आहे. मी चाळीस वर्षे पार केली होती. माझ्या लग्नाला वीस वर्षे होऊन गेली होती. माझा नवरा तर माझ्यापेक्षा पाच वर्षांनी मोठा होता. आम्हाला एकच मुलगी होती. तिचं नाव स्वरा होतं. सहा महिन्यापूर्वी तिचं लग्न झालं होतं. तिचा नवरा नोकरदार व खूपच समजूतदार होता. घरात एकुलती एक मुलगी, तीही लग्न होऊन सासरी गेली होती. यामुळे घरामध्ये आम्ही दोघेच होतो. लोकांना या वयात तर सारं होऊन गेलं असं वाटतं, पण या वयात आमच्या खऱ्या आयुष्याची सुरुवात झाली होती. आम्ही घरात दोघेच असल्यामुळे एकमेकांशी असं वागायचो की आमच्या लग्नाची सुरुवातीचे दिवस आम्हाला आठवायचे. खरोखर जीवनाची खरी मजा आम्ही आता उपभोग या वयात घेत होतो. माझा नवरा अमोल एका सरकारी बँकेत कामाला होता. तो सहा वाजता घरी आला की सारा वेळ माझ्यासाठी द्यायचा. यामुळे माझे त्याच्याविषयीचे प्रेम खूपच बहरत चालले होते. यामुळे या वयातही आम्ही त्या जीवनाचा पुरेपूर आनंद घेत होतो. माझ्या जुन्या मैत्रिणी कधी भेटल्या तर त्या मला म्हणायच्या, या वयातही एवढी समाधानी राहण्याचं रहस्य काय आहे? मी म्हणायचे, माणसाला मानसिक व शारीरिक समाधान मिळाले की तो माणूस समाधानी राहतो, राहतो म्हणजे राहतो. आता काही माणसं सगळं काही मिळत असतानाही समाधानी राहतच नाहीत. आयुष्यभर ते वेगळ्याच विचारात गुंतलेले असतात. अशा लोकांसाठी आयुष्य जगणं खूपच अवघड होऊन बसतं. माझ्या अशा सल्ल्यामुळे माझ्या काही मैत्रिणींनी त्यांच्या वागण्यातही बदल केला होता. समाजातील काही लोक माझ्या नवऱ्याला व मला म्हणायचे, तुम्हाला मुलगा नाही, आता पुढे कसं होईल? अशी मानसिकता असणाऱ्या लोकांकडे आम्ही अजिबात लक्ष देत नव्हतो. सध्या आपल्यासमोर जे आयुष्य आहे ते सुखाने जगून घ्यावं घ्यायचं हे आयुष्याचं साधं गणित बहुतांश लोकांना कळतच नाही. माझा नवरा रोज रात्री जेवणानंतर खूप वेळ द्यायचा आणि मला संतुष्ट करायचा. या वयातील त्याचा उत्साह वाढत चालला होता. त्याचं कारण एकच होतं, ते म्हणजे त्यात आहे त्यात समाधान मानणे. मीही त्याच विचाराची असल्यामुळे सुखी जीवनाचा पुरेपूर आनंद घेत होते. रात्री तर आम्ही ते सुख घ्यायचो, पण दिवसा माझा नवऱ्याला सुट्टी असली की तो मला अजिबात सोडत नव्हता. यामुळे आमच्या दोघांचीही तब्येत खूप चांगली झाली होती. केवळ या सुखामुळे आमचे दवाखान्याचे पै खूप पैसे वाचत होते. माझ्या अनुभवावरून माझ्या एकुलत्या एक मुलीलाही मी असंच वागायला सांगितलं होतं, पण तिचा नवरा काहीसा त्या कामासाठी सतत उत्साही नसायचा. यामुळे मी तिला सांगायचे, तुझ्या नवऱ्याला चांगलं खाऊ पिऊ घाल आणि न चुकता रोज रात्री ते समाधान देत जा, जे मी रोज उपभोगत आहे. काही दिवसांनी तिच्याही नवऱ्यात बदल झाला होता. यामुळे तो तिला एकही रात्री मोक मोकळं सोडत नव्हता. एकंदरीत चाळीशीनंतर आम्ही खरं जीवन जगत होतो आणि जीवनाची खरी मजा अनुभवत होतो.